नमस्कार मी रेश्मा पठाण बाल विकास अधिकारी बार्शी बार्शी शहरातील व ग्रामीण भागातील सर्व पात्र महिलांना एकवीस ते पासष्ट वयोगटातील सर्व पात्र महिलांना आवाहन करते की महाराष्ट्र शासनाने माझी मुख्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तीन जूनपासून सुरुवात केलेली आहे यामध्ये सर्व महिलांचा आपल्याला उत्तम प्रतिसाद भेटत असून यामध्ये मी आपल्या बार्शी तालुक्यामध्ये दोन प्रकल्प असून बार्शी आणि बैरागाचे दोन प्रकल्प असून आपण शासनाने यामध्ये ज्या काही जाचक अटी होत्या जसं की डॉ कंपल्सरी उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी ह्या अटी वगळण्यात आलेल्या असून सर्वसाधारण महिलेलाही आता कागदपत्रांसाठी कोणत्याही परिस्थितीची वर्णन करावी लागणार नाही अतिशय सोप्या आणि सोपी कागदपत्रे शासनाने महाराष्ट्र शासनाने नारी शक्ती दूत ऍप हे आता सर्वसामान्यांनाही उपलब्ध करून दिले आहेत हे ऍप सुरुवातीला काही स्वरूपात तांत्रिक अडचणी होत्या त्या आज सकाळपासून दुरुस्त करण्यात आलेल्या असून ह्या ऍप मध्ये आता व्यवस्थितरित्या कामकाज सुरू आहे अर्ज भरताना कोणत्याही स्वरूपाची अडचण निर्माण झाल्यास प्रशासनाशी जसं की अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका किंवा आपल्या कार्यालयाशी प्रकल्प कार्यालयाशी संपर्क सामान्य नागरिकही यामध्ये सक्रिय झालेला असून काही गावांमधून सरपंच ग्रामसेवक आणि काही तरुण सुद्धा यामध्ये सहभागी घेत या आहेत आणि ही अत्यंत चांगली गोष्ट आहे की आपल्या लाडक्या बहिणीसाठी मुख्यमंत्री साहेबांसोबतच सर्वसामान्य गट सुद्धा सहभागी होत आहे मी बार्शी तालुक्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र लाभ पात्र पात्र लाभार्थ्यांची संख्या आज रोजी एक एकाहत्तर हजार दोनशे सदुसष्ट आपल्याकडे प्राप्त आहे त्यापैकी पाच हजार तीनशे सतरा अर्ज आपल्याकडे ऑफलाईन पद्धतीने सेविकांकडे दाखल झालेले आहेत यापैकी ऑनलाईन केलेले आपण दोन हजार चव्वेचाळीस पारशीकरांना पुन्हा एकदा आवाहन करते की ज्या काही गोरगरीब एकवीस ते पासष्ट वयगाडीमधल्या महिला आहेत त्यासाठी जा, आपणही पुढाकार घ्यावा आणि जास्तीत जास्त अर्ज जा, जा, सेविकांमार्फत सेतूमार्फत मार्फत आपले सरकार केंद्रामार्फत भरणेस सहकार्य करावे